तर इथरेल फवारणी करत असताना आपल्याला 0-52-34 हे 1 लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम पाण्यामध्ये घ्यायचं आहे आणि नैसर्गिक जर आपली डाळिंब झाडांची पानगळ झालेली असेल तर त्या नैसर्गिकरित्या जी काही पानगळ झालेली असेल त्यानुसार आपल्याला इथरेलचं प्रमाण त्या ठिकाणी ठरवायचं आहे. जर तर आज सध्याच्या वातावरणामध्ये 70-80% नैसर्गिकरित्या पानगळ होणं शक्य नाही, पण जर 80%च्या वरती जर पानगळ नैसर्गिकरित्या पानगळ झालेली असेल तर आपल्याला इथरेल इथेफॉनचा वापर आपल्याला या फवारणीमध्ये करायचा नाहीये. 60 ते 80% मध्ये जर नैसर्गिकरित्या पानगळ असेल तर आपल्याला त्या ठिकाणी 2 मिलीने इथरेलचं प्रमाण त्या ठिकाणी घ्यायचं आहे. 60% जर नैसर्गिक पानगळ असेल तर 1.5 मिलीने इथेफॉनचं इथरेलचं प्रमाण त्या ठिकाणी घ्यायचं आहे. 40-50% असेल तर 1 मिलीने घ्यायचं आहे. आणि जर 25% 30% जर नैसर्गिकरित्या पानगळ असेल तर अशा किंवा 0% म्हणजे काहीच एक पान सुद्धा आपलं पडलेलं नसेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला इथेफॉन इथरेलचं प्रमाण हे 2 मिलीने आपल्याला त्या ठिकाणी या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. 2 मिलीपेक्षा आपल्याला इथरेलचं इथेफॉनचा आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती वापर त्या ठिकाणी करायचा नाहीये. मग या फवारणीमध्ये 0-52-34 5 ग्रॅमने आणि इथेफॉन हे नैसर्गिकरित्या पानगळीनुसार आपल्याला त्या ठिकाणी या पानगळ करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 3 निवळ्या आणि चौथी इथरेलची फवारणी अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करायचं आहे. तर शेलार साहेब, जी तुमची 1 ऑक्टोबर तारीख ठरलेली आहे तर त्या पद्धतीने 6-6-3 हे लक्षात ठेवून आपल्याला निवळींचं त्या ठिकाणी आपल्याला नियोजन त्या ठिकाणी करता येईल. इथरेल फवारणी करत असताना आपल्याला कुठली काळजी घ्यायची आहे, त्याचबरोबर हे जे काही मी आता हस्तबहारातल्या ताणावस्थेचं निवळींचं जे काही नियोजन सांगितलं या सगळ्या PDF आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध आहेत. मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये ज्ञान भांडारमध्ये ह्या हस्तबहार ताणावस्था आणि इथरेल फवारणी नियोजन या दोनही PDF त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. इथरेल फवारणीचं नियोजन कसं करायचं, इथरेलचं आपल्या झाडावर मध्ये कार्य कसं करतं, प्रमाण वातावरणाच्या परिस्थितीतून कसं घ्यायचं, कुठल्या प्रमुख 10 काळजी घ्यायच्या इथरेल फवारणी करत असताना, याची संपूर्ण PDF आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आहे. जर आपण अजूनही ॲग्रो किसानचं मोबाईल ॲप्लिकेशन हे डाउनलोड केलेलं नसेल तर माझी पुन्हा एकदा सगळ्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की गुगल प्ले स्टोअरला जाऊन आपण ते मोबाईल ॲप्लिकेशन हे डाउनलोड करू शकता किंवा या लाईव्हच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक आपण दिलेली आहे, तर त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा आपण ते ॲग्रो किसानचं मोबाईल ॲप्लिकेशन त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता.